कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात Maze कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. वैभव खेडेकरांचा भाजपात प्रवेश जाहीर. 4 सप्टेंबरला मुंबईत पक्षप्रवेश सोहळा. रायगड रत्नागिरीतील मनसे पदाधिकारीही सहभागी. नितेश राणेंचे खेडमध्ये जल्लोषात स्वागत. 2 जेसीबींवरून फुलांचा वर्षाव. 50 फूट पुष्पहाराने केले स्वागत. कोकणामध्ये पावसाचा जोर वाढला. नद्या नाले ओसंडून वाहत आहेत. गणेश विसर्जनासाठी प्रशासन सज्ज. आणि कणकवलीतील जंगलात आढळली दुर्मिळ चमकणारी बुरशी. दिवसा पिवळसर, रात्री हिरवट प्रकाश. फक्त जुलै ते सप्टेंबरमध्येच दर्शन. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्याच्या राजकारणात मोठ्या हालचाली घडवणारा निर्णय अखेर जाहीर झाला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी राज्य सरचिटणीस व खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याचे जाहीर वक्तव्य राज्याचे मंत्री nitesh rane यांनी खेड येथे पत्रकार परिषदेमध्ये केले आहे. 4 सप्टेंबर रोजी मुंबईतील नरिमन पॉइंट येथील भाजपाच्या मुख्यालयात हा पक्षप्रवेश सोहळा होणार असून त्यावेळी रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातील मनसेचे अनेक पदाधिकारी देखील भाजपमध्ये दाखल होणार आहेत. पत्रकार परिषदेस भाजपचे जिल्हाध्यक्ष श्री मोरे, नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केलेले चिपळूणचे प्रशांत यादव यांच्यासह वैभव खेडेकर स्वतः उपस्थित होते.
आणि मग आज जे मी आपल्या खेडमध्ये आलेलो आहे ते आमच्या प्रदेश अध्यक्षजींचा संदेश घेऊन आपल्या वैभवजींना भेटण्यासाठी आलोय. त्याचबरोबर मी इथे गणरायाचं पण दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला आणि आमच्या प्रदेश अध्यक्षजींच्या चर्चेनंतर येणाऱ्या 4 सप्टेंबरला आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नरिमन पॉईंटच्या प्रदेश कार्यालयामध्ये आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाणजींच्या उपस्थितीमध्ये वैभव खेडेकरजींचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होणार आहे.
मुंबईहून थेट खेडमध्ये दाखल झालेल्या nitesh rane यांचे आगमन खेडकरांनी जंगी जल्लोषात केलं आहे. माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात राणेंचे भव्य स्वागत केले आहे. यावेळी 2 जेसीबीवरून फुलांचा वर्षाव करण्यात आला, तर क्रेनच्या सहाय्याने तब्बल 50 फुटांचा पुष्पहार राणेंना अर्पण करण्यात आला. गाड्यांच्या ताफ्यावरून फुलांची उधळण करत कार्यकर्त्यांनी आपला उत्साह प्रकट केला आहे. या प्रसंगी राणे यांनी सर्वप्रथम खेडच्या राजाचे दर्शन घेतले. त्यानंतर खेडेकर यांच्या भडगाव येथील निवासस्थानी विराजमान गणरायाला वंदन करून पुढील कार्यक्रमांना सुरुवात केली. खेड शहरात राणेंच्या स्वागताचा हा सोहळा सर्वत्र चर्चेचा विषय ठरला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून पावसाचा जोर वाढल्याने नद्या नाले ओसंडून वाहत आहेत. अशा परिस्थितीत गणेशोत्सवात विसर्जनाची मोठी लगबग सुरू आहे. जिल्हा प्रशासनाने ग्रामीण आणि शहरी भागातील गणेश घाटांवरती आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. 5 दिवसांचे गणपती आणि गौरी गणपतीचे विसर्जन यासाठी प्रशासनाने सज्जता दाखवलेली आहे. यावेळी पोलीस विभागाकडून नागरिकांना विशेष आवाहन करण्यात आले आहे की विसर्जनाच्या वेळी सुरक्षिततेची काळजी घ्यावी आणि कोणताही धोका पत्करू नये. पावसाचा जोर वाढला असला तरी प्रशासनाच्या या उपाययोजनांमुळे गणेश विसर्जनाचा सोहळा सुरक्षित पार पडावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
हा गणेशोत्सव अतिशय आनंदात साजरा झाला पाहिजे. या अनुषंगानं पोलीस प्रशासनाच्या वतीनं आवश्यक ती खबरदारी घेण्यात येत आहे. त्याचप्रमाणे गणेश स्थापनेनंतर गणेश विसर्जनाच्या कालावधीत प्रशासन सज्ज आहे. त्याचप्रमाणे सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस कोकण परिसरात पडत असल्यामुळं विसर्जनाच्या कालावधीतसुद्धा आवश्यक ती खबरदारी सर्वांनी घेणं गरजेचं आहे. गणेश भक्तांनीसुद्धा प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं पालन करावं. विसर्जनाच्या ठिकाणी ग्रामपंचायत त्याचप्रमाणे नगरपंचायतीच्या वतीनं आवश्यक ती खबरदारी घेण्यात येत आहे. त्यांनाही आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या आहे. लाईटची व्यवस्था, काही ठिकाणी होडीची व्यवस्था, स्वयंसेवकांची किंवा पोहणाऱ्या लोकांची व्यवस्था करण्याबाबत सुद्धा आपण आवाहन केलेलं आहे. त्या पद्धतीनं व्यवस्था करण्यात येत आहे.
कणकवलीतील तरंदळेच्या जंगलामध्ये दुर्मिळ चमकणारी बुरशी आढळून आल्याने निसर्गप्रेमींमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. दिवसा पिवसळ पांढरी दिसणारी ही बुरशी रात्रीच्या अंधारामध्ये मात्र हिरवट प्रकाश देत चमकत असते. विशेष म्हणजे ही बुरशी फक्त जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्यातच दिसून येते. या चमकणाऱ्या बुरशीचा शोध निसर्ग अभ्यासक विजय पैठणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी लावलेला आहे. सह्याद्रीच्या पट्ट्यातील जंगलासोबतच गुजरात आणि लक्षद्वीप या ठिकाणीही ही बुरशी आढळते. अशा दुर्मिळ नैसर्गिक सौंदर्यामुळे कोकणातील जंगलाचा गूढ आणि आकर्षक पैलू पुन्हा एकदा सर्वांसमोर आलेला आहे.
वनस्पतीच्या भ्रमंतीसाठी मी आज कणकवली मधील या तरंदळे धरणाच्या आजूबाजूच्या या जंगलामध्ये इथे आलेलो आहे. इथे मला एक वेगळ्या प्रकारची बुरशी या ठिकाणी बघायला मिळते आहे. जी बुरशी दिवसा दिसायला पिवळसर पांढऱ्या रंगाची दिसते, पण एक खास वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा तिच्यावरती अल्ट्राव्हायोलेट रेजनी आम्ही ज्यावेळेस रात्री बघतो त्यावेळेस ती पूर्णपणे ग्रीन कलरची किंवा हिरव्या कलरची आपल्याला जाणवते, जणू काही ती चमकते आहे रात्रीला. ही वनस्पती जी आहे, अशा प्रकारची वनस्पती ही महाराष्ट्र, गुजरात आणि लक्षद्वीप या ठिकाणीच फक्त आपल्याला बघायला मिळते. आणि ही वनस्पतीची ओळख पटवून देण्यासाठी मला मदत लाभलेली आहे प्राध्यापक डॉक्टर अनिल भुक्तार सर आणि प्राध्यापक डॉक्टर DS Mukadam sir, तसेच डॉक्टर किरण रणदिवे सर पुणे यांची.
पेण तालुक्यातील कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघात गणेशोत्सवाचा उत्साह आणि आरोग्याची काळजी यांचा सुंदर मेळ पाहायला मिळतो. शिवसेना जिल्हा प्रमुख राजाबाई केणी आणि उपसरपंच रसिकाताई केणी यांच्या संकल्पनेतून गावागावात फिरत्या दवाखान्याद्वारे आरोग्य आपल्या द्वारी हा उपक्रम राबवला जातोय. गणेशोत्सवाच्या निमित्तानं ग्रामस्थांनी या शिबिराचा लाभ घेऊन आपली तपासणी करून घ्यावी असं आवाहन केणी यांनी केलं आहे. दरम्यान हेमनगर येथील राजाबाई केणी यांच्या निवासस्थानी 10 दिवसांच्या गणपती बाप्पाची स्थापना करण्यात आली असून दर्शनासाठी गणेश भक्त मोठ्या संख्येनं दाखल होत आहेत. आनंद, भजन, कीर्तन आणि आरोग्य सेवा अशा दुहेरी उपक्रमांमुळे या भागातील गणेशोत्सव अधिक अर्थपूर्ण ठरत आहे.
आपणा सर्वांना गणपती उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. प्रथमतः आरोग्य आपल्या दारी या माध्यमातून एकलव्य फाउंडेशन पिंपरी चिंचवड यांच्या वतीने आज संपूर्ण कुर्डूस विभागात या ताडवागळे पंचक्रोशीमध्ये आज म्हात्रेवाडीमध्ये आमच्या बाप्पाचे दर्शन या एकलव्य फाउंडेशनचे सर्व डॉक्टर्स आणि सर्व टीम यांनी घेतलेले आहेत. यांनी आमच्या म्हात्रेवाडी परिसरातील अनेक आमच्या कुटुंबियांची या ठिकाणी आरोग्य तपासणी केलेली आहे, त्याबद्दल प्रथम त्यांचे आभार. आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री eknath shinde आणि जिल्हा प्रमुख राजा केणी यांच्या माध्यमातून ही आज आरोग्य तपासणी चालू आहे, त्यांचे सुद्धा याचे कौतुक करावेसे वाटते. आणि या माध्यमातून आज गोरगरीब जनतेचे या आमच्या पंचक्रोशीतील आज ही तपासणी करत आहात, त्याबद्दल आपले विशेष आपले आभार. आणि अशीच अविरत सेवा आपल्याकडून घडो अशी आम्ही गणपतीचरणी सदिच्छा व्यक्त करतो आणि आमचे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
27 ऑगस्टपासून सुरू झालेल्या गणेश उत्सवानिमित्ताने जिल्ह्यातील सर्वच गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा. आणि अलिबाग तालुक्यामध्ये कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या वतीने गाव तिथे आरोग्य शिबिर आणि फिरता दवाखाना या स्वरूपात प्रत्येक गावामध्ये फिरता दवाखाना आयोजित करून तिथल्या ग्रामस्थांना घरोघरी जाऊन एक आरोग्यसेवा देण्याचा प्रयत्न आम्ही गणेश उत्सवाच्या निमित्ताने या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये करत आहोत. हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला एक शिकवण आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण या ध्येया धोरणातून आम्ही या गणेश उत्सवाच्या काळामध्ये मुंबई, पुणा, ठाणावरून जिथून जिथून असतात तिथून गावी येणारे जी जनता आहे किंवा गणेश भक्त आहेत यांना योग्य ती सुविधा उपलब्ध व्हावा यासाठी प्रत्येक गावामध्ये शिवसैनिक आणि आमचे पदाधिकारी कार्य करत आहेत आणि या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त या परिसरातील या विभागातील जनता लाभ घेत आहेत आणि या योजनेला चांगला असा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
पुण्यातील प्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी आज राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis पुण्यात दाखल झाले. यावेळी त्यांनी गणरायाची आरती करून दर्शन घेतलंय आणि बाप्पांच्या चरणी राज्याच्या प्रगतीसाठी प्रार्थना केली. मुख्यमंत्र्यांच्या आगमनावेळी मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी झाली होती. जयघोष, टाळ, ढोल, लेझिमच्या गजरात फडणवीस यांनी गणरायाचं दर्शन घेतल्याने वातावरण एकदम भक्तिमय झालं आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.